कथाप्रवाह शिवानंद महाराज शास्त्रीजी.
मायबाप, 2-5 हजार रुपयासाठी जर एखाद्या गरीबाच्या मुलाचं ऍडमिशन चांगल्या स्कूल कॉलेजमध्ये होणार नसेल, देवानं जर आपल्याला सक्षम बनवलंय तर अशा वेळेला त्या गरीबाच्या मुलाच्या ऍडमिशनसाठी 2-5 हजाराची मदत जर आपण करू शकलो तर ती मदत तुमच्या धनाला पवित्र करू शकते आणि त्या गरीबाचा मुलगा आयुष्यभर तुमचे उपकार कधी विसरत नसतो. ध्यानात घ्या. जीवन जगत असताना शास्त्र सांगतंय, तन मानी शरीर, शरीराची पवित्रता अत्यंत महत्वाची आहे. मनाची पवित्रता ही अत्यंत महत्वाची आहे. आणि मी सांगून जाईल तुम्हाला, आपल्या स्वकष्टाने मिळवलेल्या धनाची सुद्धा पवित्रता फार महत्वाची आहे. तन जर पवित्र नसेल तर माणसाला रोग होऊ शकतात. मन जर पवित्र नसेल तर आपण ज्या रस्त्यानं चाललेलो आहोत, ज्या ध्येयाकडे पाहून आपली वाटचाल चाललेली आहे, कदाचित मनाच्या अशुद्धतेमुळे आपण आपली रस्त्याची भटकंती होऊ शकते. आणि आपण मिळवलेलं जे धन आहे ते धन जर पवित्र नसेल ना मायबाप, तर तुमच्या जीवनातलं असलेलं समाधान ते हिरावून घेतल्याशिवाय राहणार नाही. तन पवित्र सेवा किये, धन पवित्र करदान, मन पवित्र हरि भजन सो होत त्रिविध कल्याण. धनाची पवित्रता कशाने होते, धनाची पवित्रता कशाने आणि मनाची पवित्रता कशाने? तन मानी शरीर, या शरीराला जर पवित्र करायचं असेल, सकाळी बाथरूममध्ये जाऊन एकदा नाही दिवसातून 3 वेळेस स्नान केल्याने, वेगवेगळ्या प्रकारच्या साबण लावल्याने, वेगवेगळे पावडर अंगाला लावल्यानं शरीर पवित्र होतं का?
ते निर्मळ होईल, ते शुद्ध होईल. साबणेनं शुद्ध होईल, निर्मळ होईल, पवित्र नाही होऊ शकत. शरीराला पवित्र करण्यासाठी एक आहे, लौकिक भाषेमध्ये जर बघितलं आपण तर साबणाने, वेगवेगळ्या प्रकारच्या मार्केटमध्ये येणाऱ्या उपकरणाने शरीर हे शुद्ध होईल, निर्मळ होईल, पण पवित्र नाही होऊ शकत. शरीराची पवित्रता ही एकतर पवित्र अशा गंगेमध्ये स्नान केल्यानं शरीर पवित्र होत आहे. हिमालयातून निघालेल्या भागीरथीमध्ये जर डुबकी घातली, जर आपण त्याच्यामध्ये गोता मारला तर आपलं शरीर पवित्र होऊ शकतं. पण महाराज तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे? It is impossible. सामान्य सरवलीसारख्या गावामध्ये, सोनाळ्यासारख्या गावामध्ये राहणाऱ्या, या पंचक्रोशीत राहणाऱ्या सामान्य माणसाला हिमालयातून निघालेल्या गंगेमध्ये स्नान करणं शक्य नाही. रोज रोज नाही करू शकत ना आपण. मग त्याला पर्याय काय? तर पर्याय एक आहे, दुसरा पर्याय असा आहे, तन पवित्र सेवा किये, धन पवित्र करदान, मन पवित्र हरि भजन सो, होत त्रिविध कल्याण. चालू असलेल्या अशा या उत्सवामध्ये शिव महापुराणाच्या माझ्या भोलेनाथाच्या या पावन पवित्र कथेमध्ये जी आपल्याला सेवा मिळेल ती सेवा केली पाहिजे. झाडू मारायची जरी सेवा मिळाली ना या मंडपामध्ये तर भाग्य समजा सज्जन हो. जी सेवा या शरीराने आपल्याला करता येईल या पवित्र मंडपामध्ये सज्जन हो, या शरीराची पवित्रता त्या सेवेने. पंक्ती बसल्यानंतर अन्नदाते लोक उदार अंतकरणाने अन्नदान करतात, पण आपल्याला जर अन्नदान करणं शक्य होत नसेल तर त्या बसलेल्या पंक्तीमध्ये बाळारामजी महाराज बसलेल्या पंक्तीमध्ये जर आपण आपलं श्रमदान हाताने जर प्रत्येकाला जर भोजन वाढू शकलो ना, तर आपलं शरीर पवित्र होईल. तन पवित्र सेवा किए. पण आजकाल दादा सगळ्यात अवघड गोष्ट सेवा करणं आहे. तुलसीदासजी म्हणतात सेवा धर्म, सेवा हा धर्म आहे, पण कसा आहे? सेवा धर्म कठीण जग जाना, अत्यंत कठीण आहे. भज सेवायाम, सेवा हे भजन आहे, शरीरानं केल्या जाणारं भजन आहे सेवा. आणि सेवा जर केली ना मायबाप तर नक्की डेफिनेटली आपल्या जीवनात मेवा मिळाल्याशिवाय राहणार नाही. लक्षात घ्या. सेवा, शरीराची सेवा, शरीराच्या शुद्धतेसाठी काय केलं माझ्या हनुमंतरायाने? बस सेवाच केली ना. सेवक धर्म सगळ्यात कठीण धर्म आहे मायबाप. आणि ती सेवा जर आपल्या हाताने झाली तरी शरीराची पवित्रता आहे. माणसं केवढा बी उत्सव असू द्या गावामध्ये, पैसे देऊन मोकळे होतील, पण सेवा करायला कोणी समोर येत नाही. पण एक लक्षात घ्या सज्जन हो, सगळ्यात जास्त या कथेचं फळ जर कुणाला मिळत असेल ना मायबाप, तर ते जी माणसं या मंडपात सेवा करतात ना त्याला ते फळ मिळते. ध्यानात घ्या, या कथेचं फळ सेवा करणाऱ्याला सर्वात जास्त आहे. शरीराची पवित्रता सेवा केल्याने, धनाची पवित्रता, धनही पवित्र पाहिजे ना. अपवित्र धन माणसाला समाधान मिळू देत नाही, ध्यानात घ्या. सरवलीकर, धन सुद्धा पवित्र पाहिजे, पवित्र शुद्ध पाहिजे. अपवित्र तुम्हाला समाधान देणार नाही. तुमचं समाधान ती अपवित्र धन कधीच हिरावून घेईल. मग तुम्ही म्हणाल धनाला पवित्र करण्यासाठी काय करावं? काय नोटाचे बंडलं घेऊन उत्तर भारतात जायचं, नदीमध्ये जाऊन बुडवायचे, धुवून आणायचे बंडलं, म्हणजे पवित्र होतील, शुद्ध होतील? नाही. गंगेच्या पाण्यानं नोटाचे बंडलं धुवून आणल्यानं ते पवित्र होणार नाहीत, ध्यानात घ्या. त्याच्यासाठी त्या धनाची पवित्रता दान करावं लागेल. मग ते दान कसं असावं? राजसी नाही, सत्पात्री.
सात्विक दान तत् दानम सात्विक प्रियम. सात्विक ज्ञान कोणाला दान द्यावं? कुणाला? ज्याला गरज आहे, आवश्यकता आहे, अशा ठिकाणी, पवित्र ठिकाणी जर दान केलं तर धनाची पवित्रता आहे. एखाद्या गरीबाच्या मुलाचं ऍडमिशन, मायबाप 2-5 हजार रुपयासाठी जर एखाद्या गरीबाच्या मुलाचं ऍडमिशन चांगल्या स्कूल कॉलेजमध्ये होणार नसेल, देवानं जर आपल्याला सक्षम बनवलंय तर अशा वेळेला त्या गरीबाच्या मुलाच्या ऍडमिशनसाठी 2-5 हजाराची मदत जर आपण करू शकलो तर ती मदत तुमच्या धनाला पवित्र करू शकते आणि त्या गरीबाचा मुलगा आयुष्यभर तुमचे उपकार कधी विसरत नसतो, ध्यानात घ्या. एखाद्या गरीबाला राहण्यासाठी घर नाही, अशा गरीबाच्या झोपडीवर जर 2 पत्र आपण नेऊन टाकू शकलो तर तुमच्या धनाची शुद्धता आहे. सकाळी खाल्लं संध्याकाळी काय खावं अशी एखाद्या गरीबाची परिस्थिती आहे मायबाप, आणि अशा गरीबाच्या घरी जर आपण अशा गरीबाच्या घरी 2 दिवसाचं 4 दिवसाचं भोजन जर आपण नेऊन देऊ शकलो तर ध्यानात घ्या, त्याच्यासारखं पुण्याचं काम दुसरं कोणतं नाही.
कथाप्रवाह शिवानंद महाराज शास्त्रीजी.